सुरू करायचा, फोडायचा फोडायचा. रेडी? एक दोन तीन, फोडा. फोडायचा. रस्सीच्या बाहेर जरी काढला तरी आऊट. फोडायचा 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 फोडायचा. फुगा फुटला पाहिजे, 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 फुगा फुटला पाहिजे, फुगा फुटला पाहिजे. वहिनी आऊट झाल्या, बसून घ्या. वहिनी इकडे आवा, भाभी भाभी इथे या. नाही नाही, त्यांना स्टॅम्प नको देऊ, स्टॅम्प नको देऊ, बसून घ्या इथं, फक्त बसा. कुस्ती बघितली का नाही? हा, टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. भाभी जिंकल्या. हा, खाली बसून घ्या भाभी. चला या दोघी जणी आता. बया कशा मैत्रिणी मैत्रिणी म्हणलं की जवळ जवळ येऊन बसल्या. त्यांना वाटलं काय गेम आहे काय माहिती, आता आपण दोघी खेळू दोघी खेळू. जेव्हा भांडणं लागले तेव्हा कळालं अगं बाया असं आहे का. चला रेडी, एक मिनिटाचा वेळ असेल. अर्चना बाई बया तुम्हाला फक्त मी तुमच्याकडे बघून सेमी फायनलला घेतले, माझी इज्जत राखा जरा. चला रेडी, एक, हे सॉंग म्हणते की गजरा, दोन तीन, करा सुरू. तीन, लई जवळच्या मैत्रिणी दिसायल्यात बया. हा फोडा फोडा, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे फुगा. फोडा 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 फोडा, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे फुगा. रसी काढलं कोणाला तरी आउट, रसीच्या बाहेर जरी काढलं तरी आउट. फुटला पाहिजे, फुटला फुटला पाहिजे फुगा. वहिनी फोडा फोडा फोडा, फुगा फोडायचा वहिनी, फोडायचा. आ, अर्चना वहिनी आउट. गजरा जिंकला, गजरा. चला वहिनी, अर्चना वहिनी बसून घ्या. चला या, चला रेडी. हा मी तीन म्हणल्यास थांबा मध्ये. चला एक दोन, त्यांच्याकडे बघा, माझ्याकडे नको. दोन तीन, फोडा फोडा. तुम निवडलेत, मला काय माहित नाही. फोडा फोडा, हा बस. नाही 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 नाही, एक पाय मध्ये त्यांचा, एक पाय मध्ये, एक पाय मध्ये. फोडा फोडा. हा हा बरोबर फुटला. चला बसून घ्या. क्या बात आहे, या वहिनीसाठी टाळ्या वाजवा खरंच. चला चला तुम्ही दोघी या, या लवकर चला. हा नाहीतर फुगा तुमच्या तुम्ही फोडून टाका, त्यांना पुढे घेतो मी, मला काय करायचंय. त्यांना घ्यायचं पुढं, घ्यायचं का? हा जा जा बसून घ्या, द्या इकडे फुगा तुमचा. नाही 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 म्हणते ना, खेळायला पुढे जाते आता. हा फोडा फोडा, एक दोन तीन फोडा. नाही नाही निघाले नाही बाहेर, बाहेर निघाले नाहीत त्या, नाही निघाल्या. चला फोडा फोडा एकमेकींचा. मी एक मिनिटात दोघींना आउट करेन.
अहो धरा वहिनी, वहिनी काय करताय तुम्ही? हा भैया वहिनी काय? हा हा बस. हा चला, वहिनींची लय रिस्पेक्ट करता भैया तुम्ही, त्यांच्या बरोबर खेळायला गेल्या, त्यांना वाटलं वहिनीचा फोडू का नको भैया, वहिनी वहिनी करायला लागल्या त्या. हा बसून घ्या भाभी, चला. हा आता खरी जोडी आली बघा. हा हे खरे पैलवान आहेत, या इकडे. हा चला, एक दोन तीन, फोडा फोडा एकमेकींचा, फोडा पण फोडा फोडा. हा हा बस घ्या भैया. त्या केव्हा इकडे या. त्या कोण आहेत तुमच्या? मोठे आहेत का? हा, लई माया करते बाया, बारक्या बारक्या जाऊची लई माया करते. अशीच माया तुमची ठेवा खरोखर. दोघी दोघींसाठी टाळ्या वाजवा. आता प्रेम बहिणी बहिणीसारखं जावा जावांमध्ये प्रेम जर आलं ना तर सासूचे सुनाचे आणि नवऱ्याचे आणि सासऱ्याचे भांडणच होणार नाही, तर फारकती कधीच नाही होणार. असं प्रेम तुमच्यामध्ये असेल तर. चला रेडी? थांबा थांबा हो. या पहिल्याला तर तुम्हाच पडला, खारी खोबरं जास्त वाटतं यांच्याकडे. चला एक दोन तीन, करा सुरू. सुरू करा, सुरू करा. फोडायचा फुगा, फुगा फोडायचा, फुगा फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुगा फुटला पाहिजे, फुटला पाहिजे, फुटला पाहिजे. फोडा फोडा फोडा, फुटला पाहिजे फुगा, फुगा फुटला पाहिजे, फुगा फुटला पाहिजे, फोडा फोडा, फुटला पाहिजे वहिनी, फुगा फुटला पाहिजे. हा बस. आधी आधी तुमचा फुटला, बसून घ्या. दोघींनी एकमेकींचा फोडला, पण आधी त्यांचा फुटला. क्या बात आहे. या सगळ्यांसाठी सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तुम्हाला माझा कार्यक्रम आवडत असेल तर आयोजकांसाठी सगळ्यांसाठी हात वरती करून टाळ्या वाजवा, हात वरती करून. Thank you thank you.
जाऊ.
आता जिजाऊ बाळा, जिजा माता, क्या बात आहे.
जिजामाता.
जोरदार टाळ्या याच्यासाठी झाल्या पाहिजेत. दीदी
जिजाबाई.
जिजाबाई, या वाजवा टाळ्या याच्यासाठी. हा बर, तू बस बाळा, तुला नाही नाही दीदी तू थांब, तू बस, शांताबाई तू बस. हा यांनी उत्तर बरोबर दिलंय. चौघांसाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आता थोडेसे प्रश्न आपण चेंज करू. ओके, तुम्ही माझ्या पाठीमागे बोलायचं, मी एक म्हणलं की तुम्ही दोन म्हणायचं, म्हणजे पुढचं बोलायचं. ओके, एक, हा पाच, आठ, बारा, क्या बात आहे.
दोन, सहा, नऊ, तेरा,
जोरात टाळ्या यांच्यासाठी झाल्या. हा क्या बात आहे. आता दीदी तुझ्याकडनं आपण सुरुवात करू. मी जिथे थांबेल तिथे तू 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 सुरू करायचा. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन त्र्याण्णव, एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन, एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव, त्र्याण्णव, त्र्या
किती? चौऱ्याण्णव. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
एकावन्न त्र्याण्णव.
त्र्याण्णव. तू कितवीला आहेस? एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. कितवीला आहे तू? कितवीला आहे? चौदावीला. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. वाजवा टाळ्या. हा, ए, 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 मला इथे इथे कितवीला आहे तू? कितवीला आहे? तुझं नाव काय दीदी? इथे इथे तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग नाव?
प्रतीक्षा करणे.
प्रतीक्षा. पप्पांचं?
संजय करणे.
प्रतीक्षा संजय करणे. तुझ्याकडे मोबाईल आहे का? हा, हिला आयफोन घेऊन द्या. कुणी आले का सोबत? सो घरचं कुणी आहे का तुझ्यासोबत इथं? घरचं कुणी नाही? बरं झालं भैया, आता व्हिडिओ मध्ये बघितल्यास कळेल. हा, एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन
तेरा.
तेरा. बघा भैया, चौदावीला गेली बिचारी. वाजवा टाळ्या याच्यासाठी. हा, असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, टेन्शन घ्यायचं नाही. हा, किती एकावर तीन?
त्र्याण्णव.
अंगा असं. तू कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला आहे तू, सातवीला. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
हा, एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
अगं असा. कुठल्या शाळेत आहेस तू?
इथल्या श्री शिवाजी विद्यालय डिस्कळ.
सर सर विद्यार्थी तुमचा आहे का? नाही का? नाही ना? बरं, असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. बाळा, एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
वाजवा टाळ्या. हा, असू द्या, काय प्रॉब्लेम. आजी, तुमच्याकडे येऊ काय मी? तुमचा अभ्यास घेऊ का जरा? हा, जवळ जवळ थांबा, जवळ जवळ थांबा, जवळ जवळ थांबा. हा, आता मी गाणं बोलणार. माझं गाणं थांबलं की तिथून पुढे तुम्हाला येत असेल तर गाणं बोलायचं. जर तुम्ही गाणं बोललं तर तुम्हाला बक्षीस. ओके? जर गाणं आलं तर तुम्ही बोलायचं, नाही तर सोडून द्यायचं, टेन्शन घ्यायचं नाही. जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली हो.
शेठ तुम्ही नादच केलाय थेट.
वाजवा टाळ्या. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. वाजवा टाळ्या. केला या डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू, जवळ नाचाया लागली.
चालू.
अगं असं. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. वाजवा टाळ्या. हे गाडी सुटली, हे शिट्टी वाजली, गाडी सुटली, तुझा पदर गेला न वर, पोरी जरा
जपून दांडा धरा पोरी जरा जपून दांडा धरा पोरी जरा जपून दांडा धरा पोरी जरा जपून दांडा धरा.
ए, वाजवा टाळ्या.
दीदी, शिकाऱ्याच्या शिकाऱ्याच्या हातामधून पिंजरा निसटला, तुझी चिमणी उडाली भुर्र, माझा
पोपट पिसाटला.
वाजवा टाळ्या. देखण्या रूपाची ही पोरगी मामाची लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन
माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
गाडीत पेट्रोल आहे, पेट्रोल आहे,
पेट्रोलचा दर लय वाढला जाऊ दे.
पेट्रोलचा तर लय वाढलाय म्हणते. मामाचं लग्न झालंय का?
नाही.
कुठल्या पोरीला फिरवतो मग? शाळेत आहे काय कधी कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट मध्ये काय?
काय?
कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट मध्ये काय कधी मैत्रीण वगैरे असं काय?
मोबाईल
मोबाईलच नाही हो. पप्पा पप्पा मम्मी कुणी आलेत का?
नाही, तिकडे नेऊन सोडलं असतं.
असं बरं ठीक आहे, असं असू द्या असू द्या, काय प्रॉब्लेम आहे. पप्पांना सांगितलं असतं एखादी गाडी घेऊन द्या म्हणून किंवा मोबाईल घेऊन द्या म्हणून. हुशार आहे का नाही?
हो हो नको नको, राहू दे.
सांगू का नको? वाजवा टाळ्या वाजवा याच्यासाठी. हा काय नाही काय नाही, खूप छान तुम्ही सगळ्यांनी पार्टिसिपेट केले. तिथले चार बक्षिसं द्या आपल्याला, जे आणलेले आहेत ना आपण त्यातले चार बक्षिसं घेऊन या. तुम्हाला सगळ्यांना बक्षीस देणार आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप छान परफॉर्म केलेला आहे, सगळ्यांना उत्तर बरोबर आलेत. युट्यूबला Ramesh Parlikar युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही बघा नंतर. नाही आता काय नाही करायचं, आता झालं बस. बक्षीस बॉटल हात सोडूनच चालायचं, हात सोडूनच चालायचं बॉटल, हात सोडायचा आणि मगच चालायला लागायचं. हात लावला की परत, हात लावला की परत जायचंय बघा, हात लावला की परत जायचंय. एक दोन, हात लावला परत परत परत, हात लावला भाभी, हात लावला तुम्ही.
हो इकडे थांबा. हो तुम्ही इकडे या, इकडे या. इथे थांबा.
कुणीच नाही तुमच्या पाठीमागं, आरामानी या, कुणीच नाही, आरामानी या, आरामानी या वहिनी, आरामानी या. परत परत, एकच पाहिजे, एकच पाहिजे तुमच्यापैकी, एकच पाहिजे भाभी. बस बस, पलीकडच्या पलीकडच्या, चला तुम्ही खाली जाऊन बसा. म्हणून पळू नका, पडती बघा वाटली. एक दोन तीन चार, बस. हात सोडून, हात सोडून सुरुवात, हात सोडूनच, दोन्ही हात सोडा. आरामानी या, आरामानी या, आरामानी या. पडली तर परत जायला लागल. घ्या बोंबला, जा परत. एक दोन तीन, तुम्ही नाही, तुमचा हात लागलाय त्या इकडे या, इकडे या तुम्ही. दोन तीन, सरळ सुरू.
ज्यांचा पहिल्यांदा फुटेल त्यांना एलईडी टीव्ही लक्षात ठेवा. दुसऱ्यांदा फुटेल तर दोन नंबर, तिसऱ्यांदा फुटेल त्यांना तीन नंबरचं बक्षीस, चौथ्यांदा फुटणाऱ्याला चार नंबरचं बक्षीस, दोन नंबरला फूड प्रोसेसर, तीन नंबरला वॉटर फिल्टर आणि चार नंबरला उन्हाळ्यामध्ये गार हवा घेण्यासाठी कूलर आहे. काय बक्षीस कोणाला पाहिजे बघा. वहिनी टीव्ही तुम्ही जिंकणार. फुगवा वहिनी, शबास हॅटर बाबा, शबास. फुगवा वहिनी, फुगवा फुगवा. हाताने दाबायचा नाही वहिनी, तुमच्याकडे माझं लक्ष आहे. बोट दाबलं तुम्ही, बोटानं असा फुगा दाबला, दाबला की नाही? दाबला की नाही सांगा. दाबला ना? तसं दाबायचा नाही, असा व्यवस्थित फुगवा. बोटानं जर दाबताना दाबताना दिसला तर मी तुम्हाला आउट करून टाकेल, तुमचा फुटला तरी देणार नाही मी. क्या बात आहे, क्या बात आहे. टीव्ही टीव्ही वहिनी, सरां सर यांचं नाव लिहून घ्या. दोन नंबर. चला वहिनी, फूड प्रोसेसर, त्यांचं नाव लिहून घ्या सर. सर एका वहीवरती नाव लिहून घ्या एक नंबरला, यांचं दोन नंबरला. दाबायचं नाही वहिनी हा, तुम्ही फुगा फुगा इकडे हात धरा, हात इकडे घ्या, हात इकडे घ्या. हा फुगवा फुगवा फुगवा. तीन नंबर, तीन नंबर वॉटर फिल्टर. हा पकडा, दुसऱ्या हाताने पकडा, काय प्रॉब्लेम नाही, पकडा, फक्त दाबू नका. तुम्ही जिंकणार आहेत, तुम्ही जिंकणार आहेत, व्यवस्थित फुगवा, तुम्ही जिंकणार आहेत. भाभीने तर बाया फुगाच फुगला. फुगवा.
सर यांच्यात परत हवा भरायला लागलाय बघ.
त्यावेळी भाभी काय करतात, फुग्यात हवा भरतात आणि फुगा परत त्यांच्यात हवा भरतो. या वहिनीला लईच मजबूत फुगा गेला. आठ.
वा, वा, वा.
क्या बात आहे, बस भाभी बस. हे फक्त तुम्ही हारलात रोजामुळे, बाकी काय नाही. या दोघी जणी रोजा पकडणाऱ्या वहिनी आहेत आणि दिवसभर ते पाणी सुद्धा पी. कसं वाटलं, काय सांगाल तुम्ही आयोजकांबद्दल, काय सांगाल? सर्व गोडसे परिवाराने आणि डेस्कळमधील ग्रामस्थांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर गोडसे परिवाराचा त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे एवढ्या महिलांसाठी, कारण यात्रा जत्रामध्ये ऑर्केस्ट्रा, लावण्यांचे कार्यक्रम, नाटकं, तमाशा खूप होतात, पण महिलांसाठी फक्त घरचंच काम असतं यात्रेला. कारण पाहुणे आले की स्वयंपाक कर, चहा पाणी बघ, हे बघ, आणि नवरा काय करतो, एक फेर फेरफटका बाहेर मारतो, त्याला कोणतरी ओळखीचं भेटतं, चल माझ्या घरी चहा प्यायला, आणलाच घरी माणसाला. तर ते महिलांचा अंगात अंगावरती कामाचा भार खूप पडत असतो, पण यात्रा जत्रा अशामध्ये महिलांसाठी कार्यक्रम व्हायला पाहिजे म्हणून गोडसे परिवाराला कुठेतरी वाटलं की आपण हा कार्यक्रम घेऊया आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम इथे झाला. तर त्यांच्यासाठी एकदा हात वरती करून जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. ताई, तुम्ही सुद्धा खेळून इथपर्यंत आलात, तुम्हाला वाटलं होतं का तुम्ही जिंकताल बक्षीस?
नाही, पण मी प्रयत्न केले. खूप छान वाटलं खेळून.
बर, तुम्ही काय सांगाल आयोजकांबद्दल, माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वांना सांगायचं एकच गोष्ट म्हणजे सर्वजण फक्त आपण स्वयंपाकातच राहता, एन्जॉयमेंट कोणीच नाही करत. हे अं, व्यवस्थित संधी आहे, त्यामुळे सर्वजण एन्जॉयमेंट करायला पाहिजे.
हा, गणपती बाप्पा गपचूप बसायचा. वहिनी बया, खरं तर तुमचे तुम्ही आहे ना उपकार मानायला पाहिजे तुमच्या जाऊबाईंचे, त्यांच्यामुळे तुम्ही पुढे आलात आणि जिंकलात. तुम्ही काय सांगाल, तुम्हाला कार्यक्रमात खेळून कसं वाटलं, आयोजकांबद्दल काय सांगाल, माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
कार्यक्रम खूप चांगला होता.
जोरात बोला जरा.
कार्यक्रम खूप चांगला होता. आयोजकांनी खूप कष्ट घेतलेत कार्यक्रम करण्यासाठी. ॲक्च्युली एक टाईम बंद म्हणजे कार्यक्रम कॅन्सल झालेला आणि सेकंड टाईम करण्यासाठी पण खूप प्रयत्न केले त्यांनी. आणि तुम्ही पण खूप चा चांगलं अँकरिंग केलं आणि सर्वांना खूप हसवलं आणि हसून हसून गाल दुखायला लागले.
जरा टाळ्या वाजवण्यासाठी धन्यवाद. वहिनी बया, या वहिनी पहिल्यांदा कार्यक्रमात तुमच्या कोणाच्या लक्षात असेल नसेल काय माहित नाही, या वहिनी कार्यक्रमात पहिल्यांदा सगळ्यात अगोदर खेळायला आल्या होत्या, सगळ्यात अगोदर. मग मी ते गाणं म्हणलं होतं केसामध्ये गजरा, या वहिनीला बघून, आणि तिकडे शेवटी थांबल्या होत्या, पण आता सगळ्यात अगोदर आल्या आणि या विनर झाल्यात. यांच्यासाठी हात वरती करून टाळ्या वाजवा, हात वरती करून. क्या बात है, क्या बात है.
Home मिनिस्टरचा कार्यक्रम होता, त्यात पण माझा नंबर आलेला होता.
कुठं होता, कोण होतं Home minister घ्यायला?
मी त्याच होता.
बरं असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी.
आणि हा जो कार्यक्रम जे मी आज आहे इथं, ते माझ्या मिस्टरांमुळे आहे. त्यांनी मला प्रोत्साहन केलं की तू ह्याच्यामध्ये भाग घे म्हणून. त्यामुळे त्यांचे पहिल्यांदा मी सगळ्यात अगोदर आभार मानते.
हा भया भया, खरंच वहिनी तुमचं प्रेम बघून मलाही माझ्या बायकोची आठवण आली. माझी बायको सर, माझी बायको माझ्यावर एवढं प्रेम करते ना. आता बघा किती वाजलेत इथं मला, म्हणजे दहा वाजलेत. आता कार्यक्रम संपता संपता साडे दहा होतील, अकरा होतील निघता निघता मला. पण पुण्यात जायला इथून तीन तास लागतं, अकरा ते बारा, एक, दोन. मी जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत माझी बायको जेवत नाही. हा
मी पण.
हा पण माझा प्रॉब्लेम असा आहे, माझ्या बायकोला येत नाही स्वयंपाक. घरी गेलो की सर मी स्वयंपाक करतो, मग आम्ही दोघं मिळून जेवतो आणि मग मी भांडे घासून झोपतो, कारण परत दुसरीकडे कार्यक्रमाला जायचं असतं. तर त्याच्यामुळे माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे आणि तिचंही माझ्यावर खूप प्रेम आहे. खरं तर प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीमागे बायको असते किंवा एक स्त्री असते असं म्हणतात. ती मग बायको असू शकते, बहीण असू शकते, आई असू शकते, परंतु जो पाठिंबा आपल्या बायकोकडून पुरुषाला मिळतो तो पाठिंबा इतरांकडून जास्त मिळत नाही. मिळत नाही असं म्हणत नाही मी, पण जास्त मिळत नाही. आपली अर्धांगिनी असते ती आपल्या पाठीमागे जर खंबीरपणे उभी असेल उभी असेल तर आपण कुठलाही डोंगर आरामाने चढू शकतो, फोडू शकतो. आणि तसंच जर पुरुषांनी सुद्धा स्त्रीच्या पाठीमागे राहिलं तर हे बघा, साक्षात तुमच्या समोर हे प्रतीक्षा आहे की वहिनी जिंकू शकतात, त्या सुद्धा एक नंबरवरती येऊ शकतात. आता हे सरकारला सुद्धा कळालंय आणि सरकारने सुद्धा महिलांना पन्नास टक्के आरक्षण बसमध्ये दिले. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनींसाठी. इथपर्यंत खेळात तुम्हाला कसं वाटलं कार्यक्रमात खेळून, काय काय सांगाल तुम्ही?
खूप छान वाटलं आणि असे कार्यक्रम नेहमीच व्हावेत असे मला वाटते.
महिन्याला एकदा जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. आणि कदमताई मला वाटतंय पहिल्या गेमला आल्या, गेम सुद्धा सुरू झाल्या नव्हत्या, मी बोलवत होतो त्यावेळेस आल्या आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत बक्षीस घेऊन आल्यात आणि थांबल्यात आपल्यासाठी. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजेत. हात वरती करून टाळ्या वाजवा. ताई, तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत आलात आणि कार्यक्रम पाहिला. माझी खूप इच्छा होती तुम्हाला घ्यायची, पण काही गेम्स मी घेतले नाही, त्या पुढच्या वर्षी घेईन समजा इकडे, तर त्यावेळेस नक्की मी तुम्हाला खेळायला बोलवेन. कारण मला माहिती आहे समोर बसलेल्या किती वहिनी असतात, किती असतात, त्यांना खेळायचं असतं. मान्यवर जरी असल्या तर त्यांच्या मनात असतं मला खेळायचंय, पण त्याच्यासाठी आम्ही मान्यवरांसाठी गेम वेगळी घेतो. पण तुम्ही एकट्याच होत्या म्हणून आम्ही गेम नाही घेतली. तर नेक्स्ट टाइम मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेल. आजचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला, आयोजकांबद्दल दोन शब्द आणि महिलांनाही दोन शब्द आपण मार्गदर्शन करावं.
श्री ज्योतिबा यात्रा डिस्कळ आणि या डिस्कळ यात्रेचं अचानकपणे आम्हाला आमचे आता नाव घ्यायचं म्हणजे माझे भाऊच ते मोठे जालिंदर दादा गोडसे यांनी मला आमंत्रित केलं. मला पण जरा नवचैतन्य वाटत होतं की चला आपण पण जरा महिलांमध्ये बघूया की महिला काय काय किती आघाडीवर आहेत. आणि आज पहिल्या क्षणापासून मी हा गेम बघते, ह्या चारही महिला, आणि सगळ्यात जास्त मला कौतुक करावंसं वाटतं म्हणजे साधारण त्या नऊवारी आजीचं की प्रत्येक नका काय ना पण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सहभाग घेऊन तो एंटरटेनमेंट केला. आणि त्यांच्यापासून आपण शिकलं पाहिजे की किती छान की प्रत्येक गोष्ट नाही आली तरी ती जमवता आली पाहिजे. आणि अशाच दादांनी प्रत्येक यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे महिलांसाठी कार्यक्रम ठेवावे. आणि आज परळीकर साहेबांचं कौतुक करावं म्हणजे एवढा महिलांचा मॉब हा एकत्र गोळा करणे आणि खेळवून ठेवणं हे प्रचंड अवघड आहे. आज परुळेकर दादांनी सगळे महिला ह्या एका मंचावर तासन तास खेळून ठेवल्या आणि असंच त्यांनी प्रत्येक ठिकाणी म्हणजे जावं आणि अजूनही त्यांच्या कार्यात वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट व्हावी हीच मी ज्योतिबाच्या चरणी प्रार्थना करते. आणि डिस्कळ ग्रामपंचायत यात्रा कमिटीला मी Sanjeevani hospital and surgical सेंटरतर्फे मी अभिवादन देते आणि दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद, धन्यवाद. आणि मी सरांना विनंती करतो की सर आपण पुढे यायचंय. ठीक आहे, या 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 सर, या. वायर येते आपल्याकडे.
ज्योतिबा यात्रा चैत्री.
चव्हाण साहेबांची.
गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले घेऊन खेळू आनंदात. गप्पा गोष्टी रंजक खेळ नव्या नव्या ढंगात, रमेश भाऊजी आले.